लातूर जिल्ह्यामध्ये हे पावसाचे थैमान बघा, जिकडं तिकडं पाणीच पाणी झालेलं आहे. अनेक सोयाबीनची पिकं हे उभ्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. आणि हे सोयाबीनचं पीक बघा, पाण्यामध्ये सगळे कसे उडेच्या उडे लागलेले आहेत ते दिसत आहे. जिकडं तिकडं पाणीच पाणी राव. बघा हा लातूर जिल्हा किती भयानक परिस्थिती झालेली आहे. या शेतकरी राजांना आता काय करायचं? कर्ज काढून केलेलं पीक यात कसं एका क्षणात निसर्गाने खेळखंडोबा केला. या पावसापुढं कोणाचंच काही चालत नाही आणि सरकारनं ताबडतोब या शेतकऱ्यांची जाणीव लक्षात ठेवावी व त्यांना काहीतरी मदत म्हणून जाहीर करावी असे मी सर्वांच्या वतीनं मागणी मागतो. आणि या शेतकऱ्यांना होईल तेवढा दिलासा सरकारनं देण्यात यावा. बघा ना, हे पाणी किती भयानक परिस्थिती झालेली आहे. सगळी पिकं फार पाहवत नाही त्या परिस्थिती, अशी भयानक परिस्थिती या लातूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. बघा लातूर जिल्हा बघा, ही पिकं कशी नदीमध्ये वाहून गेलेली आहेत. सोयाबीनच्या पार पिकांचं सगळं नदी नाल्यात वाहून ही डोळ्यांनीच पाहवत नाही अशी परिस्थिती या लातूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. शेतकरी राजा पार हवालदिल होऊन गेलेला आहे. कुणालाच काही सुधरत नाही आता काय करावं आणि काय नाही. बघा ही बाजू.
ए पप्पा गणगिरे साहेब, पप्पा गणगिरे.
काय?
नाही ना, पप्पा गणगिरे साहेब, मी बांधला कडे कराई. पप्पा गणगिरे. बाबा बाबा काढ हो.